नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेलमध्ये बालकामगारांची वाढती संख्या, शिवसेना होते आक्रमक. बालकामगार कायद्याप्रमाणे दुकाने, आस्थापना, कारखाने, सिनेमागृह, उपहारगृह, हॉटेल बांधकाम, व्यावसायिक व गॅरेज या ठिकाणी चौदा वर्षाखालील बालकांना व चौदा ते अठरा किशोर वयोगटातील बालकांना कामावर ठेवू नये, अशी मुले कामावर ठेवणे कायद्याने गुन्हा आहे, असे आवाहन शासकीय सहाय्यक कामगार आयुक्त यांनी केले असताना सुद्धा नियमांची पायमल्ली केली जात आहे. असे प्रकार पनवेल शहरात, पनवेल तालुक्यात या ठिकाणी घडताना दिसत आहेत. पण नक्की याच्यावर पट्टी बांधतं कोण हेच मात्र कळत नाही. नुकताच शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन स्काय एम्पेरिया या बांधकाम व्यावसायिकाच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना पत्राद्वारे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली आहे. पनवेल तालुक्याचे अध्यक्ष, त्याचसोबत नामदेव मोरे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष, सचिन कैकाडी सचिव यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात पत्राद्वारे तक्रार दाखल करत सेक्टर तीन दापोली पुष्पकनगर येथे प्लॉट नंबर पाच चालू असलेल्या विकास कामांमध्ये स्काय एम्पेरिया या साईटवर कोणत्याही प्रकारचे कामगारांची नोंद नसून येथे मोठ्या प्रमाणावर बालमजूर असल्याचे तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. तसेच हे कामगार भारतीय आहेत का बांगलादेशी असाही प्रश्न यावेळी उपस्थित होताना दिसत असून त्वरित स्काय एम्पेरिया येथे बांधकाम सुरू आहे त्या साईटवर कारवाई करावी, अन्यथा या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे.
मागील दोन महिन्यापासून आमचे प पनवेल शहराचे पदाधिकारी कामगार आयुक्तामध्ये पत्रक देतात की विविध ठिकाणी साईटवर बालकामगार काम करतायत, परंतु त्यांच्याकडनं कुठलंही ॲक्शन घेतली जात नाही. त्याकरता आत्ता आम्ही लेबर ऑफिसमध्ये पहिलं गेलो, त्यांना जाब विचारला तर त्यांनी उत्तर दिलं की आम्ही सोमवारपासून प्रत्येक ठिकाणी आम्हाला वर्णपत्रक आलेलं आहे, कारवाई करून घ्या. तर ते सोमवारपासून प्रत्येक साईटवर जाऊन कारवाई करणार आहेत. सेकंड थिंग, ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो, हे गेले दोन दिवस आमचे पदाधिकारी पोलीस स्टेशनमध्ये फेऱ्या घालतायत. त्यांनी पुराव्यानिशी बालकामगार सापडलाय हा पुराव्यानिशी त्यांनी इथं सादर केला, परंतु हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नव्हते. परंतु आम्ही यांना पोलीस स्टेशनला सांगितलं की बालकामगार एका ठिकाणी सापडलाय, आज तुम्ही तिथं ॲक्शन घ्यायला हलगर्जीपणा करताय, म्हणजे प्रत्येक साईटवर जर सापडला तर तुम्ही काय कराल? तर पोलीस माननीय नितीन ठाकरे साहेब यांनी कबूल केलंय की आज संध्याकाळपर्यंत आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरवर व बिल्डरवर एफ आय आर करून तुम्हाला कॉपी पाठवून देतो. कुणाचाही साठालोटा असू दे, परंतु आम्हाला जे आमचे ही बांधकाम कामगार शिंदे साहेबांनी निर्माण करून दिलेले आहे, आम्हाला वरनं सांगितलेलं आहे की कोणीही असू दे, बांध स्वतः चुकीच्या ठिकाणी त्यांचा जरी फोन आला तरी तुम्ही तुमची कारवाई मागे घेऊ नका. त्या कारणास्तव इथं कोणीही काही ढवळाढवळ केली तरी आम्ही काय आमची कारवाई मागे घेणार नाही. आम्ही तसं टकले हे ठाकरे साहेबांना सांगितलंय की यांच्यावर एफ आय आर झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आज शांततेत आम्ही इथं बसलोय. कदाचित जर दोन दिवसांनी यांनी नाही केलं तर याच्या विरोधात आम्हाला आंदोलन करायला लागेल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही बांधकाम कामगार संघटनेचे सर्व अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे. एकोणवीस तारखेला झालेल्या अ, घटनेला दोन दिवस झालेत, परंतु त्याच्यावर काही कारवाई झालेली नव्हती. बालकामगार आढळून येणं ही फार चुकीची गोष्ट आहे आणि इलिगल काम आहे. ते घा- आढळून आलं, त्या रीतसर आमच्या पदाधिकाऱ्यांनी कंप्लेंट केली, पण त्याच्यावर अजून काही कारवाई करण्यात आली नाही. म्हणून आम्हाला या सगळ्यांना अ, पोलीस स्टेशनमध्ये येऊन ठाकरे साहेबांना त्याचा जाब विचारावा लागला. तसेच लेबर कोर्टमध्ये जाऊन आम्ही त्याचा जाब विचारला आणि जाब विचारल्यानंतरच त्यांना कंप्लेंट करायचं का आहे? म्हणजे मला हे म्हणायचं आहे की हे काय त्या बिल्डर्स लोकांना काय पाठीशी घालतात का? कारण आतापर्यंत त्यांनी जर कारवाई केली नाही, तो बालकामगार उद्या पळून जाणार आहे, मग ही कुणावर कारवाई करणार आहे? ऑन स्पॉट त्यांनी बिल्डरला पकडून आणायला पाहिजे होतं. ती कारवाई त्वरित करण्यात ये- या- या- क- करायला पाहिजे होती, ती झाली नाही. तर लवकरात लवकर ती कारवाई करावी, म्हणजे इतरांनाही त्याचा चाप बसेल. कायदे बनवलेले आहेत, कायदे मोडायसाठी नाही, तर मग कायद्याने जर जातोय तर कायदे सर्वांनाच लागू व्हायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. कायद्यानिशी काम करा, आम्ही पण कायद्यानिशी काम करतो, एवढं.
काय समजा एवढं सुद्धा करून सुद्धा जर कारवाई केली नाही, पुढची भूमिका काय असेल?
आम्ही सर्वांनी कामगार अ, संघटनेने ठरवलेलं आहे की जर ही कारवाई झाली नाही, कारण बिल्डर सर्रास मोकळे झालेले आहेत, कंप्लेंट केल्यानंतरही जर काही कारवाई होत नाही म्हणजे त्यांना कुणाचाच धाक नाही आहे. मग त्यांना धाक बसवणे फार गरजेचं आहे, कारण इलिगल काम करताय. कारण त्यांच्याजवळ एक तर लायसन नाही आहे, परवाना नाही आहे कामाचा, परत ते बालकामगारांना ठेवत आहेत, म्हणजे हे अगदी चुकीचं आहे. ते बालकामगार धोकादायक बिल्डिंगमध्ये काम करत आहेत, तेही चुकीचं आहे. या सर्वांनी आम्ही आवाज उठवणार आहोत आणि त्यासाठी आंदोलन करणार आहोत.